दाखव, उचल मिरची.
हाय, हॅलो, नमस्कार. Nishthas all in one चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत bhoplyache thalipeeth. तर खूप छान सुंदर अशी युनिक डिश आहे आणि सगळ्यांना आवडेल, लहान मुलं देखील आवडीने खातील अशी ही डिश आहे. तर यासाठी आपल्याला बेसिक साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊया आपण. तर इथे मी भोपळा घेतला, साधारण पाव किलो भोपळा असेल हा. तर इथे घेतलं चण्याचं पीठ अर्धी वाटी, गव्हाचं पीठ घेतलं अर्धी वाटी, ज्वारीचं पीठ घेतलं अर्धी वाटी, तांदळाचं पीठ घेतले 2 चमचे, कारण की ज्वारीच्या पिठामध्ये ऑलरेडी तांदूळ आहेत, म्हणजे ज्वारीचं पीठ दळताना नेहमी आम्ही तांदूळ पण टाकतो भाकरी चांगली येण्यासाठी, तर त्यामुळे तांदळाचं पीठ देखील आहे म्हणून तांदळाचं पीठ कमी घेतलं आहे. आणि आलं लसूण अशी भरड पेस्ट करून घेतली आहे. आणि बाकीचे मसाले वगैरे काय काय लागतील ते तुम्हाला पुढे सांगतेच मी. चला तर मग कृतीकडे वळूया आपण. तर सगळ्यात आधी आपल्याला भोपळा हा व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि ग्रेट करून घ्यायचा आहे, म्हणजे किसून घ्यायचा आहे आपल्याला बारीक किसणीवरती. चला तर मग किसून घेऊया. तर भोपळा आपण स्वच्छ धुवून घेतला. आता ह्याची आपण साल काढून घेऊया आणि नंतर मग ह्याला बारीक किसणीने किसून घेऊया. तर अशा प्रकारे मी भोपळ्याच्या साली काढून टाकलेल्या आहेत. तर आता आपण ह्याला किसून घेऊया बारीक किसणीवरती. तर अशा प्रकारे आपण बारीक किसणीवरती ह्याला किसून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सगळा भोपळा किसून घेतलेला आहे आणि ह्याला बरंच पाणी सुटतं, त्याच्यामध्ये बरंच पाणी असतं. तर आता आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, तुम्ही परात वगैरे सुद्धा घेऊ शकता किंवा मोठं ताटसुद्धा घेऊ शकता. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हा भोपळा किसलेला आहे तो. यात आपण एक एक करून सगळी पीठं टाकणार आहोत. तर पहिलं बेसनचं पीठ घेतलं मी, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ आणि आलं लसूण पेस्ट देखील करू शकता किंवा मी त्यास बारीक किसून घेतलंय, दोघांपैकी काहीही चालेल. चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये, हिंग टाकणार आहोत थोडंसं, गरम मसाला टाकणार आहोत पाव चमचा. तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटून देखील हे थालीपीठ करू शकता. हिरवी मिरची, आलं लसूण, जिरं वगैरे वाटून तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तर मी इथे मिरचीचं करत आहे, म्हणजे तिखटचं करत आहे, लाल तिखटचं. पाव चमचा मालवणी मसाला टाकूया. एक छोटा चमचा साधारण घरगुती मसाला टाकलाय, चटणी बोलतात त्याला. हळद टाकते अर्धा चमचा, ओवा टाकते साधारण अर्धा छोटा चमचा, जिरं टाकते एक छोटा चमचा, सफेद तीळ टाकत आहे इथे. तुमच्याकडे धना पावडर असेल तर तुम्ही ती सुद्धा टाकू शकता किंवा हिरवी मिरची वगैरे वाटत असेल तर त्यामध्ये अख्खे धने सुद्धा वाटून टाकू शकता. आता माझ्याजवळ नाही आहे त्यामुळे मी नाही टाकलं. आणि कोथिंबीर जर तुमच्याजवळ असेल तर छान बारीक चिरून ह्याच्यामध्ये टाकू शकता, त्याने छान टेस्ट येईल. तर आता हे आपण सगळं मिक्स करून घेऊया पिठं सगळे. पाणी आत्ताच आपण लगेच घालणार नाही आहोत, कारण की भोपळ्याला ऑलरेडी पाणी म्हणजे सुटतं किसल्यानंतर. तर आहे त्या भोपळ्याच्या पाण्यामध्येच आपण हे पीठ मिक्स करायचं ट्राय करूया आणि लागलं तरच पाणी घेऊया. व्यवस्थित सगळे मसाले पीठ एकत्र करून घेऊया आपण. तर भोपळ्याला सुटलेल्या पाण्यामध्येच आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि असं सैलसरच पीठ जसं थालीपीठला आपण लागतो तसंच मळून घेतलेलं आहे. अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून परत ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, मळून घेऊया, म्हणजे हाताला सारखं सारखं चिकटणार नाही. आणि भिजत वगैरे ठेवायचं नाही आहे हे पीठ, कारण की भोपळ्याला पाणी सुटतं, परत पीठ पातळ होण्याची शक्यता असते. परत मग तुम्हाला बाइंडिंगसाठी कोणतं तरी पीठ ॲड करावं लागेल. हे झालेलं आहे आपलं भोपळ्याच्या थालीपीठसाठीचं पीठ मळून. आता आपण याचे थालीपीठ करायला घेऊया छानपैकी. तर इथे मी एक स्वच्छ रुमाल घेतलेला आहे, सुती असेल तर अजून चांगला, आणि ओला करून घेतलेला आहे. आपण जसं थालीपीठ थापतो तसंच आपल्याला थापायचं आहे. तर पोलपाट ठेवला आहे मी खालती आणि त्याच्यावरती सुती कपडा ठेवला आहे ओला करून, आणि थोडंसं पाणी परत आपण लावून घेणार आहोत. आता ह्याच्यातला छोटूसा गोळा घेणार आहोत. पाण्याचा हात असेल तर जास्त चिकटणार नाही, म्हणून पाण्याचा हात सारखा सारखा घ्यायचा आहे. तर असं जरा थोडंसं राऊंड शेप देऊन आपण याला थालीपीठसारखं थापणार आहोत. आतून बाहेर असे आपल्याला पातळ थालीपीठ थापायचं आहे, जेवढं थापता येईल असं. पाण्याचा हात कंटिन्युअस घेऊन घेऊन, एकदम जास्त पण पाणी नाही लावायचं.
तर बऱ्यापैकी पातळ असं थालीपीठ थापून झालेलं आहे माझं. आता थोडेसे आपण त्याला होल पाडूया आणि आता हा रुमाल असाच उचलायचा आहे आपल्याला. तवा ऑलरेडी मी तापत ठेवला आहे, तेल टाकलेलं आहे ऑलरेडी आपण तव्यावरती. पाण्याचा हात थोडासा घ्यायचा आहे आणि असं असं करायचं आहे आणि अलगदपणे रुमाल काढून टाकायचा आहे. बाजूने तेल सोडणार आहोत आपण आणि या होलमध्ये सुद्धा तेल सोडणार आहोत आणि झाकण ठेवणार आहोत 2 मिनिटासाठी. झाकण एखाद मिनिटच ठेवायचं आहे, त्यानंतर आपण झाकण काढतोय. पलटी मारूया आणि दोन्ही साईडने खरपूस भाजून घेऊया त्याला. तर दोन्ही साईडने छान खरपूस भाजून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ काढून घेऊया आणि असेच बाकीचे करून घेऊया. तर जेवढं पातळ होईल तेवढं थालीपीठ आपलं थापून झालेलं आहे छानपैकी. तर दोन्ही साईडने रुमाल धरायचा असा. तव्यावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे. असं उभा रुमाल धरून आपण ह्याच्यावरती टाकणार आहोत. पाण्याचा हात ह्याच्यावरून टाकायचा आणि असे होल पाडून घेणार आहोत आणि अलगद असा रुमाल काढून घेणार आहोत. आणि आता बाजूने सुद्धा तेल टाकणार आहोत आणि हे जे होल आहेत त्याच्यामध्ये सुद्धा टाकणार आहोत, म्हणजे मग व्यवस्थित भाजलं जातं थालीपीठ. छान असं दोन्ही साईडने आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. तेल तूप जे काही असेल तुम्ही लावू शकता, बटर सुद्धा लावू शकता. छान दोन्ही साईडने खरपूस भाजून झालेलं आहे थालीपीठ आपलं. आता हे काढून टाकतो तव्यातून.
छानपैकी आपले bhoplyache thalipeeth तयार आहेत. बघू शकता तुम्ही किती सुंदर कलर आलाय ते. सोबत दही आहे, लोणचं आहे कैरीचं आणि खरडा सुद्धा आहे मिरचीचा. तुम्ही याच्यावरती तूप बटर घालून खाऊ शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी काय वाटली? एकदम युनिक रेसिपी होती आणि खायला तर एकदम टेस्टी लागते. तर आजची रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.